दिवसाची सुरुवात अशी गोड झाली बघा.
किती उठतो?
या नाश्ता करायला.
या या सकाळचे साडेनऊ झाले, आत्ता नाश्ता या.
किती वाजता खातात मग?
कधी अकरा वाजतात.
मग सुट्टी असल्यावर काय होते? सुट्टी असल्यावर काय होते?
आणि जेवण कधी? दोनला दुपारी.
मग इकडं असंच असते. किती लवकर दिलं तर म्हणणार आहे का तुम्ही दिलं, पण उशिरा दिलं तर सगळं सांगणार ना.
लय दिवसांनी पोहे खाल्ले आज. नाही तर आमचं चहा, बिस्किट, खारी, पाव, याशिवाय दुसरं काय नाही.
हे माणूस फक्त बायकोला बदनाम करते, बदनाम. किती द्या असंच म्हणता तुम्ही.
बदनामचं काय आहे?
मग देत नाही.
वेळेला नाही भेटल्यावर काय काय देते वेळेला?
वेळेला स्वतःच तर सकाळी कुठं जाता खेळायला, हा?
सगळं वेळेत पाहिजे.
आणि शिळही तर चालत नाही. वेळेवर पाहिजे. काही नाही वेळेवर. माझं सगळं, माझी काही वेळ नसते, माझी काहीच वेळ नसते.
वेळेत आहे.
काय
पण आज पोहे छान झाले. आज पोहे आवडले आज.
भूक लागली असं
म्हणून म्हणतो साडेनऊ आले.
मग असं वेळाने खाल्ल्यावर सगळं छानच लागतं, म्हणून मी वेळाने देते. छान लागलं की नाही वेळाने खाल्ल्यावर?
भूक लागला सगळं छान लागतं, काही पण द्या.
म्हणून तर वेळाने देते ना.
ही आमची ती बघा काय करते सकाळी आत्ताशी ब्रश केलं त्याने.
धरा चहा.
पप्पा असं कर.
चहा
पप्पा
हो का?
सगळं जागेवर लागतंय. किती वाजता जेवतो आपण रात्री?
रात्री साडेदहाला जेवलो आम्ही.
<laughs> वा, किती खोटं बोलता ना.
रात्री
रात्री आम्ही
म्हणून
नऊ वाजता.
सातला जेवण करतो.
किती तू करून घेते पण मला साडे दहा वाजतात ना.
सातला, साडेसातला. कुठून वाजता?
मग
तुम्हाला तुमच्यासाठीच मी लवकर बनवते. आणि सकाळी तर
जेवण
पप्पा
बाराच्या आत जेवतात. आणि किती खोटं बोलताय,
साखर कमी आहे, साखर पण कमी आहे.
खोट बोल.
मुद्दाम बोलतायत, मुद्दाम.
मुद्दाम नाही.
हम्म.
माही तू पिऊन बघ कसं बघ.
पिऊन बघ पिलू, खरं सांग.
साखर किती बघ.
नाही.
नाहीच आहे का? साखरच नाही.
बरोबरच आहे, बरोबर आहे.
हा?
हा?
बरोबर आहे.
अगोदर नाही बोलली ना तू. साखर थोडी लागते बाबा.
बरोबर आहे की नाही पिलू? खरं सांग.
बरोबर आहे.
जेवढं गोड पाहिजे तेवढंच गोड पाहिजे, नाही तर साखर. स्वभाव तर असा आहे माझा, जिथं आमचं सिरियस भांडणही होत असेल तिथं मला हसू येऊन जाईल.
ड्युटी फुटी
मग कोणी सिरियसच घेत नाही मला.
कुठं लागली चावल
तर इथं यांचं आवरून हे चालले होते. मग मी रांगोळी काढून घेतली होती, तेच तुम्हाला दाखवते बघा. आणि काय झालं, माझ्याकडून ना पूर्ण व्हिडिओज डिलीट झाले. इथले व्हिडिओ बनवला मी, डिलीटच झालं बघा चुकून. तर इथं मी माही दुर्वाचं पण आवरून दोघीला खेळायला लावलेलं. आणि हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ज्यांनी कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या हंड्रेड सबस्क्राईब तरी पूर्ण करा प्लीज.
ड्युटे बघू आपण मम्मीने काय बनवले. हा बघायचं. बाय कर, बाय कर. काय काय बनवलं, काय आहे आज जेवण?
पुरी भाजी बघा, माझी पुरी <laughs> किती फुगली, एकदम कुरकुरीत झाली. जेवणात बनवली पुरी भाजी, खीर बघा, खीर आहे, खीर आहे, चपाती भाजी.
कुठं आहे खीर? हां,
तुमच्यासाठी चपाती, आमच्यासाठी पुरी. ऑइल खात नाही ना तुम्ही?
मला चपातीच बरी हो.
खीर आणि पुरणपोळी नाही बनवले, तुम्ही खात नाही ना?
मला नाही आवडत, मी गोड नकोच मला काही.
बघा माझी पुरी, प्रत्येक पुरी एवढी फुगायली.
छान आहे. हां, पुरी खाऊन जशी पुरी फुगली तशी तू फुगू नको मग झालं. हां
मी नाही फुगत, तुम्ही फुगता.
हां, मी
बघा माझी प्रत्येक पुरी फुगायली.
भारी फुगली का?
हम्म
काय टाकलं?
रवा, रवा, मीठ आणि पीठ मळतो तसं मळलं, छान झाली प्रत्येक पुरी.
रवा. हां,
हे होते का, किती मस्त वाटायली.
छान आहे, छान आहे. असू दे.
जेवूयात आता, खूप वेळ झाला.
चल आता भूक लागली, दोन वाजले. चल.
आले. पुरणपोळी न बनवता मी पुरी भाजी, मटकीची भाजी आहे आणि खीर आणि चपाती पण बनवली होती यांच्यासाठी. बाहेर बघा खूप ऊन आहे.
हे बघा गुढी. तर जेवण वगैरे झालंय माझं आणि भांडे वगैरे मी सगळं घासून घेतलंय, किचन ओटा वगैरे. आणि म्हटलं आता थोडासा मेकअप करूया, कारण की व्हिडिओ बनवायचा होता म्हणूनच मी केला, नाही तर मला तरी खूप कंटाळा येतो मेकअप करायचं आणि बसायचं. असं नवीन साडी घालून असं बांधून बसवल्यासारखं होऊन जाते. म्हटलं थोडंसं सिम्पल काहीतरी, आज नवीन दिवस आहे त्याला म्हणून. तर हा सिम्पल लुक मी केला आहे बघा, खूप सिम्पल आहे एकदम. जास्त तर मला अशा पार्टीवेअरच साड्या आवडतात, तर माझ्याकडे तुम्हाला जास्त तशाच दिसतील. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. या साडीचा कलर खूप गोड आहे बघा, ही खूप स्वस्त भेटलेली मला आणि आणि अशा साड्या आमच्याकडेच भेटतात, मला खूप आवडतात. मी कोल्हापूरमध्ये साड्या घेत नाही जास्त, तर कधीही मी गावाकडे गेल्यावरच घेते. आणि माझ्या दिवसाचं एंड असंच होणार नव्हतं. मला ना आमच्या घराच्या समोरच महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं जायचं होतं. आणि बघा हे किती छान झुळझुळ वाहणारं पाणी आहे. आणि हे मंदिर इथं उन्हाळ्यात एवढं गार वाटतं बघा, असं इथं गेलं ना असं मन शांत होऊन जातं. तर आठवड्यातून मी दोन तीन वेळेस तरी जाते इथं. Bye bye.